बघा किती म-, मस्त मस्त यांच्याकडे शॉर्ट कुर्ती तुम्हाला मिळतील. हे बघा, हे दोनशे रुपयापासून यांच्याकडे तुम्हाला शॉर्ट कुर्तीज मिळतील, जे उन्हाळ्यात महिलांना घालण्यासाठी एकदम बेस्ट आहेत. एक ही जयपुरी कॉटन कुर्ती पण बघा किती मस्त वाटते. ही बघा, यांच्याकडे बघा अडीचशे रुपयावाले किती वेगवेगळे व्हरायटीमध्ये तुम्हाला मिळतील. ही बघा, हे बघा, ह्या सगळ्या अडीचशे रुपयाने तुम्हाला मिळतील. या महिलांना असे ऑफिस यूजसाठी किंवा डेली यूजसाठी या महिला घालू शकतात. हे नायरा पॅटर्नमध्ये पण यांच्याकडे बघा मस्त अशी कुर्ती आहे. ही बघा किती मस्त आहे. हे असे बाजूला असे लेस वगैरे पण आहे. ही पण तुम्हाला एम टू ट्रिपल एक्सेल पर्यंत साईज मिळून जाईल. कुर्ता बघा किती मस्त आहे, ह्याच्यावर डिझायनिंग बघा आणि अशी काच वगैरे आहे आतमध्ये. कॉटन मध्ये कुर्ती आहे बघा शॉर्ट.
याला फ्रील आहे खाली, ज्यामुळे आपल्याला गरमी होणार नाही.
हा
प्लस साईज जर कमी जास्त करायची असेल तरी जी नॉट दिलेली आहे त्यामुळे आपण साईज कमी जास्त करू शकता.
हा ह्याच्यामध्ये बघा तुम्हाला किती व्हरायटी मिळेल. हे बघा शॉर्ट कुर्तीमध्ये, हे बघा, हे कुठलीही घ्या अडीचशे रुपयाने तुम्हाला मिळेल. हे शिवलेसमध्ये पण बघा तुम्हाला ही शॉर्ट कुर्ती यांच्याकडे उपलब्ध आहे.
कलर कलर पण याला
कलर पण बघा एकदम मस्त आहे, एक नंबर आहे.
कलर.
कॉलरमध्ये आहे ही. मित्रांनो, माझं नाव शरद आरेकर आणि आज मी तुमच्यासाठी घेऊन आलो एक नवीन व्हिडिओ. मित्रांनो, आज आपण आलेलो दादर वेस्टला, जिथे आज आपण बघणार आहोत महिलांसाठी स्वस्त दरात कुठे कॉटन कुर्तीज मिळतात ती. यांच्याकडे ह्या कुर्तीज अडीचशे रुपयापासून सुरू आहेत. यांच्याकडे शॉर्ट आणि लॉंग दोन्ही प्रकारच्या कुर्तीज तुम्हाला रिझनेबल भावात मिळतील. तर मग चला बघूया कुठल्या शॉपमध्ये तुम्हाला स्वस्त दरात कुर्तीज आणि त्याची प्राइस किती किती आहे ती. जर तुम्हाला जर या शॉप जवळ जर यायचं असेल तर तुम्ही समोर बघू शकता हे दादर रेल्वे स्टेशन आहे. इथे वेस्ट साईडला जर आला तर सुविधाची गल्ली आहे. या सुविधाच्या गल्लीतनं सरळ तुम्हाला चालत यायचं आहे. आणि ह्या साईडला समोर बघू शकता तुम्ही नक्षत्र मॉल आहे आणि या नक्षत्र मॉलच्या बाजूलाच हे कुबल लोणचे मसाल्याचं दुकान आहे. त्याच्या बरोबर समोरच हे या दादांचं हे स्टॉल आहे, जिथे तुम्हाला स्वस्त दरात कुर्तीज मिळतील ज्या प्युअर कॉटनच्या आहेत. तर मग चला बघूया यांच्याकडे कुठल्या कुठल्या प्रकारच्या कुर्तीज आणि त्याची प्राइस किती आहे ती. नमस्कार दादा, तुमचं नाव काय आहे?
नमस्कार नमस्कार, किरण आठवले.
किरण आठवले आहे. आणि हा किती वर्षापासून तुम्ही व्यवसाय करताय?
आम्ही सहा वर्षापासून इथे विकतो.
सहा वर्षापासून तुम्ही व्यवसाय करताय. तुमच्याकडे कुठल्या कुठल्या प्रकारचे कुर्तीज मिळतील?
आमच्याकडे शॉर्ट कुर्तीज आहेत, लॉंग कुर्तीज आहेत.
सगळ्या प्रकारचे. तर मला बघायला मिळतील कुठल्या कुठल्या प्रकारचे कुर्तीज आहेत?
ह्याची किंमत अडीचशेच रुपये. परत पट याला ऑफिस स्मोकिंग इलेक्ट्रिक.
ही शॉर्ट कुर्ती बघा किती मस्त आहे. ही जीन्स वरती वगैरे घालायला मस्त आहे ना ही?
हो हो,
हे तुम्ही जीन्स वरती हे घालू शकता बघा. शॉर्ट कुर्ती आहे ही. ही बघा काय प्राइस आहे त्याची?
अडीचशे रुपये.
अडीचशे रुपयाला. या सगळ्या शॉर्ट कुर्तीज आहेत ना?
हे सर्व शॉर्ट कुर्तीज अडीचशे.
हे कुठलीही घेतली तर अडीचशे रुपयाला आहे का?
हां,
हे बघा, ही कुठलीही घ्या तुम्ही शॉर्ट कुर्ती, ही तुम्हाला अडीचशे रुपयाने मिळेल. हे बघा, जे तुम्ही जीन्सवरती वगैरे घालू शकता. आता महिलांना ऑफिसला वगैरे जाण्यासाठी किंवा असे डेली यूजसाठी सुद्धा हे तुम्ही घालू शकता. बघा यांच्याकडे वेगवेगळ्या व्हरायटीमध्ये तुम्हाला शॉर्ट कुर्तीज मिळतील. ही बघा, असे वेगवेगळे कलर आहेत त्यांच्याकडे उपलब्ध शॉर्ट कुर्तीजमध्ये. हेही बघा किती मस्त आहे. हे दोनशे रुपयाला तुम्हाला कुर्ती मिळेल. एकदम रिझनेबल रेटमध्ये यांच्याकडे कुर्तीज उपलब्ध आहेत. ही ह्याची पण प्राइस दोनशेच आहे का? हे पण दोनशे रुपयाला तुम्हाला मिळेल. ही कुर्ती बघा किती मस्त आहे. ही फक्त तुम्हाला दोनशे रुपयाला मिळेल. ह्याच्यावरती अशी डिझायनिंग वगैरे आहे बघा. ही जीन्सवरती घालण्यासाठी एकदम मस्त आहे. हे महिला ऑफिस यूजसाठी किंवा डेलीसाठी सुद्धा यूज करू शकतात. ह्याच्यामध्ये तुम्हाला वेगवेगळे असे कलर मिळतील. बघा किती मस्त मस्त कलर आहे त्यांच्याकडे. ही बघा कुर्ती, ही पण दोनशे रुपयाला तुम्हाला मिळेल.
सेम दोनशे.
हे रेयॉनमध्ये तुम्हाला ही कुर्ती मिळेल. हे सगळे रेयॉनच्या कुर्ती आहे.
जॉर्जेट
बघा किती मस्त आहे. हे आता उन्हाळ्यात महिलांना घालण्यासाठी एकदम मस्त आहे. हे फक्त दोनशे रुपयाने तुम्हाला मिळतील. हे बघा, ह्यांच्याकडे दोनशे रुपयापासून शॉर्ट कुर्ती तुमची उपलब्ध आहेत. ही पण शॉर्ट कुर्ती बघा,
साईज
ही ट्रिपल एक्सेल मध्ये तुम्हाला मिळेल.
तीनशे रुपये
कितीपासून साईज तुमच्याकडे उपलब्ध आहे शॉर्ट कुर्तीमध्ये?
मीडियमपासून
मीडियम पासून कितीपर्यंत आहे?
ट्रिपल एक्सेलपर्यंत
ट्रिपल एक्सेल पर्यंत आहे. ह्यांच्याकडे मीडियम पासून ट्रिपल एक्सेल पर्यंत साईज मिळून जाईल तुम्हाला. जर कोणाला जर फोर एक्सेल किंवा फाय एक्सेल हवी असेल तर मिळेल का तुमच्याकडे?
ते उपलब्ध करून देऊ शकतो आम्ही,
जर तुम्हाला जर हवी असेल फोर एक्सेल किंवा फाय एक्सेल तर ते उपलब्ध करून देतील, पण त्याच्या आधी तुम्हाला त्यांना कॉल करून सांगावं लागेल, मग ते अवेलेबल करून देतील.
सांगावं लागेल.
ही कुर्ती बघा किती मस्त आहे. हे बघा, अशी हातीची अशी डिझायनिंग आहे त्याच्यावरती. हे मस्त आहे, हे गरमीत घालण्यासाठी एकदम मस्त आहेत कुर्तीज. ह्या सगळ्या शॉर्ट कुर्तीज आहेत ज्या जीन्सवरती किंवा लेगीजवरती तुम्ही घालू शकता. बघा किती मस्त कुर्ती आहे ही. ही बघा, बघा किती मस्त मस्त यांच्याकडे शॉर्ट कुर्ती तुम्हाला मिळतील. हे बघा, हे दोनशे रुपयापासून यांच्याकडे तुम्हाला शॉर्ट कुर्तीज मिळतील, जे उन्हाळ्यात महिलांना घालण्यासाठी एकदम बेस्ट आहेत. ही कुर्ती बघा, ही बघा किती मस्त आहे. ही बघा, काय प्राइस आहे याची? अडीचशे रुपये. ही अडीचशे रुपयाला तुम्हाला मिळेल. याच्यामध्ये पण त्यांच्याकडे वेगवेगळे कलर आहेत. अडीचशे रुपया त्यांच्याकडे बघा किती व्हरायटी आहे. ही बघा, हे कुठलेही घ्या, हे अडीचशे रुपयाने तुम्हाला मिळतील. हे बघा किती व्हरायटी आहे बघा, आणि वेगवेगळे डिझायनिंग आहे आणि कलर वेगवेगळे आहेत. एक नंबर कलर आहेत सगळे. हे कुठलेही घ्या, अडीचशे रुपयाने मिळतील. हेही बघा, हे कॉटनचे आहेत. हे आता महिलांना उन्हाळ्यामध्ये घालायला एकदम मस्त आहेत. हे कुठलेही घ्या. एक ही जयपुरी कॉटन कुर्ती पण बघा किती मस्त वाटते. ही बघा, काय प्राइस आहे हिची?
अडीचशे रुपये.
अडीचशे रुपयाला आहे. ही पण अडीचशे रुपयाला मिळेल. यांच्याकडे बघा अडीचशे रुपयावाले किती वेगवेगळे व्हरायटीमध्ये तुम्हाला मिळतील. ही बघा,
आगे
हे बघा, ह्या सगळ्या अडीचशे रुपयाने तुम्हाला मिळतील. वेगवेगळ्या व्हरायटीमध्ये आणि वेगवेगळ्या कलरमध्ये आहे. ह्याही बघा कॉटन कुर्तीज, ह्या पण सगळ्या अडीचशे रुपयानेच मिळतील.
हे ओपन करा, हे ओपन करा वरची.
वरची ओपन कर.
हे बघा कुर्ती बघा, ही ही बघा किती मस्त आहे ही. या महिलांना असे ऑफिस यूजसाठी किंवा डेली यूजसाठी या महिला घालू शकतात. हे बघा फक्त अडीचशे रुपयाला तुम्हाला ही मिळेल. किती मस्त आहे.
अंदर बघ
हे सगळे प्युअर कॉटनचे तुम्हाला कुर्तीज मिळतील.
नाही जे मिळणार नाही.
हे नायरा पॅटर्नमध्ये पण यांच्याकडे बघा मस्त अशी कुर्ती आहे. ही बघा किती मस्त आहे. हे असे बाजूला असे लेस वगैरे पण आहे. काय प्राइस आहे याची?
अडीचशे रुपये.
ही अडीचशे रुपयाला तुम्हाला मिळेल. एकदम मस्त आहे.
कोणतं साईज आहे
ही पण कुर्ती बघा किती मस्त आहे. ही पण तुम्हाला एम टू ट्रिपल एक्सेल पर्यंत साईज मिळून जाईल. अं, किती प्राइस आहे याची?
याचे? तीनशे रुपये.
ही तीनशे रुपयाला तुम्हाला मिळेल. बघा किती मस्त आहे कुर्ती. अशी डिझायनिंग वगैरे आहे त्याच्यावरती. ही बघा मस्त अशी हे चिकन वर्क केलेलं आहे.
चिक चिकन वर्क
हे बघा हे खालपर्यंत अशी डिझायनिंग आहे सगळी. एकदम मस्त वाटतोय हा कुर्ता. ह्याच्यामध्ये तुम्हाला वेगवेगळे कलर मिळून जातील. ह्याच्यामध्ये असे वेगवेगळे कलर तुम्हाला मिळून जातील. बघा किती मस्त मस्त कलर आहेत. हे बघा अजूनही कलर आहे त्यांच्याकडे, खूप व्हरायटी आहे वेगवेगळी यांच्याकडे.
डबल
हाही बघा कुर्ती, हे बघा हे सगळं चिकन वर्क केलेलं आहे.
चिकन वर्क
अ, ही टू इन वन आहे. याच्यामध्ये दोन कलर तुम्हाला येतील. टॉप बघा किती मस्त आहे. किती रुपयाला आहे हा?
सेम तीनशे रुपये.
तीनशे रुपयाला आहे. हा तीनशे रुपयाला मिळेल. ह्याच्यामध्ये पण यांच्याकडे खूप कलर उपलब्ध आहेत. डिझायनिंग पण बघा किती मस्त मस्त आहेत. हा टॉप बघा किती मस्त आहे.
जॉर्जेट मटेरियलमध्ये आहे.
जॉर्जेट.
हां, हे संपूर्ण वर्क कसं हाताने केलेलं आहे याच्यावर हाताचं, प्लस याला आरसे जोडलेले आहेत आणि
हा ही हे कुर्ता बघा किती मस्त आहे. ह्याच्यावर डिझायनिंग बघा आणि अशी काच वगैरे आहे आतमध्ये. अ, काय प्राइस आहे याची?
आणि पातळ. याची साडेतीनशे रुपये.
साडेतीनशे रुपयाला आहे.
सोबत इनर पण फ्री येईल.
इनर पण फ्री आहे त्याच्याबरोबर. हे बघा हे साडेतीनशे रुपयाला तुम्हाला मिळेल. हे बघा
हे कॉटनचा इनर असेल,
हा हे इनर पण याच्यामध्ये तुम्हाला या ड्रेस बरोबर येईल.
फ्री आहे.
हे पूर्ण कुर्त्याची प्राइस आहे साडेतीनशे रुपयाला आहे. हे बघा किती मस्त कुर्ता आहे हा. हा आता उन्हाळ्यात महिलांना घालण्यासाठी एकदम मस्त आहे किंवा लग्नाला लग्न सराई पण आता सुरू झाली आहे.
लग्न सराई
हे बाहेर घालण्यासाठी पण एकदम मस्त आहेत किंवा डेली यूजसाठी तुम्ही हा वापरू शकता. ह्याच्यामध्ये पण तुम्हाला वेगवेगळे कलर मिळून जातील. ह्याच्यामध्ये बघा वेगवेगळे असे कलर आहेत. हे बघा हाही बघा, हाही बघा किती मस्त कलर आहे. हे बघा हे कुठलाही घ्या तुम्ही साडेतीनशे रुपयाने तुम्हाला मिळतील. हे बघा आणि वेगवेगळ्या ह्याच्यामध्ये असे कलर उपलब्ध आहेत.
सर्व साईज उपलब्ध.
हे महिला आता उन्हाळ्यात घालण्यासाठी एकदम मस्त असे कुर्तीज आहेत या.
त्याच्याबरोबर इनर पण आतमध्ये इन्क्लुडिंग आहे. ही कुर्ती फक्त साडेतीनशे रुपयाला तुम्हाला मिळेल. मस्त आहे एकदम. ही कॉटनमध्ये कुर्ती आहे बघा, शॉर्ट.
याला फ्रील आहे खाली, ज्यामुळे आपल्याला गरमी होणार नाही.
हा
प्लस साईज जर कमी जास्त करायची असेल तर इथे नॉट दिलेली आहे, त्यामुळे आपण साईज कमी जास्त करू शकता.
हा ही पण शॉर्ट कुर्ती बघा किती मस्त आहे. हे बघा, हे जयपुरी प्रिंट आहे याच्यावरती आणि अशी बाजूला अशी नॉट पण दिलेली आहे.
जयपुरी प्रिंट आहे त्याच्यावर.
जर तुम्हाला साईज कमी जास्त जरी करायची असेल तर तुम्ही इथून तुम्ही करू शकता. काय प्राइस आहे याची?
अडीचशे रुपये.
अडीचशे रुपयाला तुम्हाला ही शॉर्ट कुर्ती मिळेल. बघा किती मस्त आहे. ही जीन्सवरती घालायला एक नंबर आहे. महिलांना ऑफिससाठी वगैरे किंवा डेली यूजसाठी पण मस्त आहे. ह्याच्यामध्ये तुम्हाला वेगवेगळे कलर मिळून जातील. साईज कुठली कुठली आहे, कितीपासून आहे? ह्या पॅटर्नमध्ये तुम्हाला एम ते डबल एक्सेल साईज मिळून जाईल. आणि जर कोणाला जास्त हवी असेल ह्याच्यापेक्षा तर मिळून जाईल का?
हा, ते पण अवेलेबल करून देऊया.
तर ते अवेलेबल करून देतील तुम्हाला. मस्त आहे एकदम कुर्ती.
नाही नाही,
ही कुर्ती बघा, शॉर्ट कुर्ती बघा किती मस्त आहे. ही बघा,
याला पण फ्रील आहे आणि याला मध्ये नॉट आहे.
ह्याला मध्ये तुम्हाला अशी नॉट येईल. ही बघा किती मस्त आहे. ह्याची काय प्राइस आहे?
याचे पण अडीचशे रुपये.
अडीचशे रुपयाला आहे. ही अडीचशे रुपयाला मिळेल तुम्हाला कुर्ती. बघा किती मस्त आहे. ही प्युअर कॉटन आहे सगळ्या. उन्हाळ्यासाठी मस्त आहे ही कुर्ती, जे महिला ऑफिससाठी वगैरे पण यूज करू शकतात. ह्याच्यामध्ये बघा तुम्हाला किती व्हरायटी मिळेल. हे बघा शॉर्ट कुर्तीमध्ये, हे बघा, हे कुठलीही घ्या अडीचशे रुपयाने तुम्हाला मिळेल. ही बघा, हे बघा किती मस्त मस्त कुर्तीज आहेत आणि वेगवेगळ्या डिझायनिंगमध्ये वेगवेगळ्या कलरमध्ये तुम्हाला ह्यांच्याकडे ही कुर्तीज मिळतील. ही अडीचशे रुपयाला आहे, कुठलीही घ्या. कलर बघा किती आहे त्यांच्याकडे वेगवेगळे, जे महिला आता उन्हाळ्यामध्ये घालण्यासाठी एकदम बेस्ट आहेत. हे डेली यूजसाठी महिला वापरू शकतात ही कुर्तीज, किंवा ऑफिसमध्ये घालण्यासाठी पण एकदम मस्त आहेत. किती व्हरायटी आहे बघा यांच्याकडे कुर्तीमध्ये. हे बघा कुर्ती बघा किती मस्त आहे. ही बघा बाटिक, बाटिक कॉटन आहे.
बाटिक प्रिंट आहे याच्यावर. हां,
हे बघा किती मस्त आहे.
फिनिशिंग बघा याची, शिलाईची फिनिशिंग, प्लस ओव्हरलॉकिंग शिलाई असेल याला.
हा, हे शिव शिवलेस मध्ये आहे ही.
आणि आतमध्ये हां आतमध्ये स्लीव्ज पण आहेत.
हे अडीचशे रुपयाला तुम्हाला हा कुर्ता मिळेल. मस्त आहे एकदम. हे शिवलेस मध्ये पण बघा तुम्हाला ही शॉर्ट कुर्ती यांच्याकडे उपलब्ध आहे.
कलर कलर पण याला
कलर पण बघा एकदम मस्त आहे, एक नंबर आहे.
कलर बटन.
कॉलर मध्ये आहे ही. काय प्राइस आहे याची?
अडीचशे रुपये.
अडीचशे रुपये. हे अडीचशे रुपयाला तुम्हाला मिळेल. बघा मस्त आहे कुर्ती. हे आता उन्हाळ्यामध्ये मस्त आहे घालायला एकदम महिलांना.
हे बघा, ह्याच्यामध्ये पण तुम्हाला वेगवेगळे कलर मिळून जातील. कलर बघा किती वेगवेगळे आहेत. हे बघा, एवढे तुम्हाला शिवलेसमध्ये कलर मिळून जातील. किती मस्त मस्त कलर आहेत हे बघा, आणि वेगवेगळ्या डिझायनिंगमध्ये आहेत. हे कुठलेही घ्या, अडीचशे रुपयाने तुम्हाला मिळतील. हे बघा किती व्हरायटी आहे यांच्याकडे. यांच्याकडे दोनशे रुपयापासून तुम्हाला कुर्तीज मिळतील, जे महिलांना उन्हाळ्यामध्ये घालण्यासाठी एकदम मस्त आहेत. हे बघा, ह्यांच्या एका शॉपमध्ये तुम्हाला शॉर्ट आणि लॉंग दोन्ही प्रकारचे कुर्तीज मिळून जातील. ह्यांच्याकडे दोनशे रुपयापासून तुम्हाला कुर्ती उपलब्ध आहेत. तर तुम्ही ह्यांच्या स्टॉलला जरूर व्हिजिट करा. ह्यांच्याकडे खूप रिझनेबल रेटमध्ये तुम्हाला कॉटनचे कुर्तीज तुम्हाला मिळतील. मित्रांनो, हा व्हिडिओ मी आता इथे संपवत आहे. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर कमेंटमध्ये जरूर कळवा. तुमचे काही सजेशन जरी असतील तरी कमेंटमध्ये जरूर कळवा. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.